नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे सिक्युरिटी अँड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया म्हणजेच सेबी यांच्या आस्थापनेवर रिक्रुटमेंट इथं निघालेली आहे कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची या डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा सेबी सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया भारतीय प्रतिभूती और विनियम बोर्ड तर यांची रिक्रुटमेंट ऑफ ऑफिसर ग्रेड ए असिस्टंट मॅनेजर जनरल स्ट्रीम लिगल स्ट्रीम इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी स्ट्रीम इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल स्ट्रीम रिसर्च स्ट्रीम अँड ऑफिशियल लँग्वेज स्ट्रीम यासाठीची ॲड इथं प्रसिद्ध झालेली आहे तर पोस्ट नंबर ऑफ वॅक पोस्ट आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत जनरल स्ट्रीम बासष्ट पोजिशन आहेत मास्टर डिग्री पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा मिनिमम टू इयर्स ड्युरेशन इन एनी डिसिप्लिन बॅचलर डिग्री इन लॉ बॅचलर डिग्री इन इंजिनिअरिंग फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट ऑर चार्टर्ड अकाउंटंट चार्टर्ड फायनान्शियल अॅनालिस्ट कंपनी सेक्रेटरी किंवा कॉस्ट अकाउंट हे या पोजिशनसाठी रिक्वायर आहे इक् एक, इक्विल टू अ मास्टर डिग्री इज दॅट डिसिप्लिन ॲज रेकग्नाइज बाय अँड असोसिएशन ऑफ इंडियन युनिव्हर्सिटीज असेल त्याचबरोबर लीगल स्ट्रीमच्या पाच वॅकन्सीज आहेत यासाठी मॅन्डेटरी एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे बॅचलर डिग्री इन लॉ एल एल बी तुमचं झालेलं असावं डिझायरेबल आहे टू इयर पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स जर असेल तर त्यांना प्रिफरन्स दिला जाणार आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी चोवीस पोझिशन आहेत बॅचलर डिग्री इन इंजिनिअरिंग इन एनी ब्रांच ऑर बॅचलर डिग्री इन एनी डिसिप्लिन विथ अ पोस्ट ग्रॅज्युएट क्वालिफिकेशन मिनिमम टू इयर्स ड्युरेशन इन कम्प्युटर सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फ्रॉम अ रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी तर ग्रॅज्युएशन इन एनी डिग्री पण दोन वर्षाचं पोस्ट ग्रॅज्युएट क्वालिफिकेशन पाहिजे मास्टर डिग्रीसुद्धा या पोझिशनसाठी आहे इंजिनियर इलेक्ट्रिकल दोन पोझिशन आहेत तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं बी डेक किंवा बी ई यांचं झालेलं असणं गरजेचं आहे वर्किंग नॉलेज ऑफ इलेक्ट्रॉनिक सिस्टीम लाईक सी सी टी व्ही यावर काम करण्याचा अनुभव त्यांचा असला पाहिजे रिसर्च आहे रिसर्चर आहे तर दोन पोजिशन आहेत मास्टर डिग्री पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन इकोनॉमिक्स कॉमर्स बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन इकोमेट्रिक्स क्वांटिटेटिव इकोनॉमिक्स फायनान्शियल इकोनॉमिक्स मॅथमॅटिकल इकोनॉमिक्स बिझनेस इकोनॉमिक्स एग्रीकल्चर इकोनॉमिक्स तर यामध्ये मास्टर डिग्री असणं गरजेचं आहे किंवा मास्टर डिग्री पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा फायनान्समध्ये बिझनेस फायनान्स इंटरनॅशनल अँड ट्रेड फायनान्समध्ये असणं गरजेचं आहे तर या पद्धतीचे डिग्री यासाठी आहे ऑफिशियल लँग्वेज दोन पोझिशन आहेत मास्टर डिग्री इन हिंदी ट्रा हिंदी ट्रान्सलेशन विथ इंग्लिश ॲज अ सब्जेक्ट ॲट अ बॅचलर डिग्री लेवल हा असणं गरजेचं आहे तर यासाठी ॲप्रोप्रिएट रिझर्वेशन विल बी गिवन कॅन्डिडेट बिलॉंगिंग टू ओबीसी नॉन क्रिमिलर डब्ल्यू एस एस सी एस टी अँड पी डब्ल्यू डू कॅन्डिडेट्स एज लिमिट आहे तीस वर्षापर्यंतचे कॅन्डिडेट्स यासाठी अप्लाय करू शकतात मार्च एकतीस दोन हजार चोवीस पर्यंत तीस वर्षाचे ते असणं गरजेचं आहे कॅन्डिडेट मस्ट हॅव बीन बॉर्न ऑन ऑर आफ्टर एक एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रिलॅक्सेशन एज लिमिट विल बी गिवन ॲज पर द ॲप्लिकेबल रूल मोड ऑफ सिलेक्शन असेल सिलेक्शन विल बी कॅरीड आउट थ्री फेजेस पहिली फेज फेज वन विल बी अॅन ऑनलाईन एक्झामिनेशन कन्सिस्टिंग ऑफ टू पेपर्स कॅन्डिडेट शॉर्ट लिस्टेड इन फेज वन will be appear for Phase 2 which will be also be in a form of an online examination consisting of two papers and candidate shortlisted for Phase 2 will be called for an interview. SEBI reserve the rights to modify the selection process in Deem Fit. Service Condition and Pay Allowance probation period. The selected candidate shall be recruited as an Officer Grade 1. विल अंडर गो प्रोवेशन ऑफ टू इयर्सचा प्रोव्हेशन पिरियड असेल पे अँड बेनिफिट्स असतील चौवेचाळीस पाचशे ते एकोणनव्वद हजार एकशे पन्नास च पे स्केल हे असणार आहे ॲप्रॉक्स सॅलरी जर असेल ॲट मुंबई ॲट मिनिमम ऑफ धिस स्केल ॲप्रॉक्स सॅलरी एक लाख एकोणपन्नास हजार पर मंथ विदाउट अकॉमोडेशन अँड विथ अकॉमोडेशन एक लाख अकरा हजार पर मंथ हे जाणार आहे एक्झामिनेशन सेंटर द ऑनलाईन एक्झामिनेशन अँड इंटरव्ह्यू विल बी हेल्ड इन व्हेरियस सिटीज अक्रॉस इंडिया ॲप्लिकेशन फीज हजार रुपये असणार आहे एस सी एस टी कॅन्डिडेट पी डब्ल्यू डेट कॅन्डिडेटसाठी शंभर रुपये तर हे लक्षात घ्यायचं आहे जे कॅन्डिडेट्स यासाठी फिट होत आहेत त्यांनी नक्की या, या पोझिशनसाठी अप्लाय करा असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद